गंगापूरमध्ये शिंदे गटाचा नवा चेहरा माजी सभापती ऋतिकेश पाटील चर्चेत. गंगापूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गंगापूर शहरातील राजकीय वातावरण तापू लागलं आहे. शिवसेना शिंदे गटकडून नगराध्यक्षपदासाठी माजी आमदार कैलास पाटील यांचे चिरंजीव आणि माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ऋतिकेश कैलास पाटील यांचं नाव गंगापूर शहरात जोरदारपणे चर्चेत आहे. गंगापुरात राजकारणात नवा उलटफेर. काही दिवसांपूर्वी माजी आमदार कैलास पाटील व ऋतिकेश पाटील यांनी अजित पवार गटाला रामराम करून शिंदे गटात प्रवेश केला होता. त्यानंतर गंगापूर माजी आमदार कैलास पाटील, माजी आमदार अण्णासाहेब माने पाटील, तालुका प्रमुख दिलीप निफाळ यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट व खासदार संदीपान भुमरे यांच्या उपस्थितीत मोठा मेळावा घेतला. त्यामध्ये राष्ट्रवादी व काँग्रेस आणि उद्धव ठाकरेचे काही कार्यकर्ते यांना प्रवेश देऊन शिंदे गटाची ताकद वाढवली. गंगापूर शहराची जबाबदारी माजी आमदार कैलास पाटील यांच्याकडे देण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर आता शिवसेना शिंदे गटानं भाजपसोबत युती न करता स्वतंत्रपणे मैदानात उतरण्याची शक्यता व्यक्त केली आहे.